नमस्कार, मी प्राची गायकवाड, आवाज लोकतंत्राची चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बँक ऑफ इंडिया शाखा एनवा येथे चालतो मनमानी कारभार. काटोल तालुक्यातील बँक ऑफ इंडिया शाखा एनवा येथील शाखा व्यवस्थापक जयप्रकाश मात्र वेळेसह व नागरिकांचा परिस्थितीचा विचार न करता बँकेत रोज वेळेवर पोहोचत नसल्याने ज्येष्ठ नागरिकांना खूपच मनताप सहन करावा लागत आहे. तसेच या शाखेत वयोवृद्ध नागरिकांच्या सेवेकरिता एक बँक मित्र बी सी नारायण काळेची नियुक्ती करण्यात आली असून बँक अंतर्गत येणाऱ्या गावागावात जाऊन नागरिकांना सेवा न देता बँकमध्येच बसला राहून काम करतो, जेणेकरून बँक मित्राचे काम गावामध्ये एक एक दिवस भेट देऊन वयोवृद्ध व अपंग जे शाखेत येऊ शकत नाही अशा लोकांची बँकची कामे घरपोच करून द्यायची असतात. बँक मित्र नारायण काळे हे एकही गावात भेटी नसून सगळ्या कामाचे कमिशन घेत असतो व नागरिकांना नो ड्यू सर्टिफिकेटसाठी दहा हजार रुपयाची मागणी सुद्धा करत असतो. अशा काम चुकार बँक मित्रावर कारवाई व्हावी असे वयोवृद्ध नागरिकांची मागणी आहे.
म्हणून राहिली मी का बँकेवाले येत नाही हा, पण ते यायला तयार नाही आणि याचे पैसे कोणी देत नाही, म्हणून मी येतो बाई. मा माझ्या बुटानं चालणं होत नाही, येणं होत नाही, कोणी आणून देत नाही मला, कसं करू? ते मोठी आठवत आहे. हो.